रघुवीर समर्थ. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. आज गणेश चतुर्थी. सर्वजण ज्या गणरायाच्या प्रतीक्षेमध्ये असतात, गणरायाच्या आगमनाच्या प्रतीक्षेमध्ये असतात, जो एक उत्साह असतो, जे एक प्रेम असतं, जे ओसंडून वाहत असतं, कधी एकदा माझा बाप्पा येईल आणि मी कसं त्याचं स्वागत करू या भावामध्ये भक्तगण असतात. हा भाव अंतःकरणामध्ये जपण्याची किंवा जपण्यासाठीची जी शक्ती असते, जे सामर्थ्य असतं, तेच खरं तर गणरायांच्या कृपेने मिळालेलं असतं. आणि ज्यांच्या कृपेमुळे ते मिळालेलं असतं त्याची प्रतीक्षा आहे, त्याचं आगमन आहे. मला नेहमी असं वाटतं की समर्थांनी गणरायांचं जे वर्णन केलं ते निर्गुणात्मक गणराय आहे, ओंकारात्मक आहे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. हे ओंकार म्हणजे त्रिगुणात्मक अशा प्रकारचं आणि ओंकारमय असणारं जे तत्व आहे, त्या तत्वाचा एक देव, त्या तत्वाचं एक दैवत, त्या त्या तत्वाची उपासना नेमकी कशी करायची असते. आता सगुण म्हटलं तर प्रतिकात्मक मूर्ती आम्ही आणतो, त्याची पूजा करतो, त्याची आराधना करतो, दहा दिवस त्याचं उत्साहामध्ये स्वागत करतो. त्याला आवडणारे मोदक असतील, गुळखोबरं असेल, फळं असतील, मिठाई असेल, मिष्ठान्न असेल, या सगळ्यामध्ये आम्ही सगळे एकत्र जमून हा आनंद अतिशय उत्साहामध्ये करत असतो. पण अशा गणरायांच्या स्वागतासाठी आम्ही नेमकं काय केलं पाहिजे, कशा प्रकारानं स्वागत केलेलं त्याला आवडेल, याचं वर्णन समर्थ रामदास स्वामी ज्या गणेशाच्या प्रतिकात्मक अशा रूपाचं जे वर्णन करतात, गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, म्हणजे सर्व गुण जे तत्व आहे, जे सर्व काही जे आहे, जे सगळंच्या सगळं हे गणरायांच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मग असा गणराया, असा गणेश, असा मंगलमूर्ती बाप्पा समर्थांनी मोरगावला पहिल्यांदा गणेशाचं दर्शन घेतलं. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे, विदित आहे, आणि सगळीकडे ती आरती प्रचलित आहे.
सुख करता करता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची. ही जी गणपतीची आरती आहे ना, ही समर्थ रामदास स्वामींनी मोरगावला केलेली आहे. आता अनेक भक्तांच्या अनेक भावना असतात, कुणाकुणाच्या काय काय वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्यामध्ये काही म्हणणं असतं. काही लोकांना असं वाटत असतं की दोनच कडव्याची आरती समर्थांनी केलेली आहे का? मला नेहमी असं वाटतं की संतांनी त्या काळामध्ये जेवढं त्या देवतेचं वर्णन अपेक्षित आहे किंवा जेवढं गरजेचं आहे तेवढं वर्णन केलेलं आहे. आता त्या गणपतीची आरती किती कडव्याची आहे, हा कडवेपणा कशासाठी आवश्यक आहे, कशासाठी गरज आहे त्याची? त्याची गरज नाही. आम्हाला नेहमी असं वाटतं की ही किती कडव्याची आरती आहे, मग ही दोनच कडव्याची आरती म्हणायची का, आणखीन मोठी आरती आहे का? अरे दोन कडव्याची आरती तरी श्रद्धेनं म्हणा, ती तरी भक्तीनं म्हणा, ती तरी गणरायाला आवडेल अशी म्हणा. म्हणजे कडव्यांच्या मधला जो कडवेपणा आहे तो बाजूला ठेवून ज्या दोन कडव्यामध्ये जे समर्थांनी गणरायांच्या बद्दलचा जो भाव निर्माण केलेला आहे, जी श्रद्धा निर्माण केलेली आहे, जे प्रेम निर्माण केलेलं आहे, ज्या देवतेचं सुंदर समर्पक वर्णन त्याच्यामध्ये आलेलं आहे. आता ही म्हणण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. आम्ही त्या ढोल ताशांच्या याच्यामध्ये ती आरती म्हणत असतो, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, निरोगी पूर्वी प्रेम कृपाजयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची. आमचा त्यावेळेला एक मोठा उत्साह असतो. पण ही गणपतीची आरती, ही गणेशाची आरती म्हणण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. पद्धत म्हणण्यापेक्षा एक गणरायाचं वर्णन करत असताना कशी म्हणायची आरती? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी. म्हणजे जर विघ्न येणार असेल, जर संकट येणार असेल, जर कुठला काही अडचणी निर्माण होणार असतील, तर गणराया म्हणजे गणपती बाप्पा ते संकट आमच्यापर्यंत येऊच देत नाही. किती सुंदर अर्थ निघाला याच्यातून. मी या अर्थाला धरून आम्ही का म्हणू नये आरती? आरती करत असताना त्या आरतीमध्ये आर्तता असण्याची गरज आहे. आणि आमच्यामध्ये मात्र आर्तता सोडून बाकी सगळं अगदी भरभरून भरलेलं आम्हाला पाहायला मिळतं. मग ही आर्तता आरतीमध्ये येण्यासाठी ज्या गणेशाच्या रूपाचं समर्थ वर्णन करतात ते गणेशाचं रूप आपल्याला समजावून घ्यायचं आहे. हे खरं तर निर्गुणात्मक आहे. मग निर्गुणात्मक रूप आहे बुवा, मग कशासाठी त्याचं आगमन, मग कशी त्याची प्राणप्रतिष्ठा, मग कशा त्याचा दहा दिवसाचा सोहळा, हे प्रश्न आमच्या पुढे निर्माण होतात.
ही शंका आमच्या मनात मनामध्ये निर्माण होती की गणराया, ज्याचं दासबोधामध्ये सुद्धा समर्थांनी वर्णन केले की गणराया निर्गुणात्मक आहे, तो तत्वात्मक आहे, ते तत्व आहे, ते तत्व कधीही आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, कधीही आपल्याला पाहायचं म्हटलं तर ते सापडणार नाही, धरायचं म्हटलं तर ते धरता येणार नाही. मग अशा तत्वाची उपासना, मग ते निर्गुणात्मक असणाऱ्या गणेशाला आम्ही कसं कसं आळवायचं, कशी पूजा करायची, कसं त्याची उपासना करायची? हे निर्गुणात्मक प्रतिकात्मक असणारं जे आमच्या समोर मूर्तीच्या रूपानं आम्ही जी गणेशाची उपासना करतो, हे निर्गुण तत्व, ज्याला आत्मतत्व म्हटलेलं आहे, जो परमात्म तत्व म्हटलेलं आहे, जो शुद्ध परमात्मा आहे, जो आम्हाला अनुभवायचा आहे. मग तो अनुभवण्यासाठीचा जो परमात्मा आहे त्या गणेशाला आळवण्यासाठी त्याची उपासना ही सगुणाच्या माध्यमातून करायला समर्थांनी सांगितली. सगुणाचे नि आधारे निर्गुण पावे ते निर्धारे. सगुणाचा आधार आहे आणि हा सगुणाचा आधार म्हणजे या दहा दिवसाच्या गणेशाच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा आहे. आता ही प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर असं एक वैदिक शास्त्रामध्ये सुद्धा आहे की ज्याची प्राणप्रतिष्ठा केली जाते त्याची शेवटी ती प्राणप्रतिष्ठा दहाव्या दिवशी किंवा दहा दिवस पूर्ण गणेश पूर्ण उत्सव झाल्यानंतर आहे ना, मग ती प्राणप्रतिष्ठेतून आपल्याला परत उत्तिष्ठ म्हणून किंवा त्याच्यातून आपल्याला ते पूर्ण करावं लागतं. अशा प्रकारची गणेश उपासना, अशा प्रकारची गणपतीची आरती, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपाजयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. आता हे सगळं सगुणात्मक वर्णन तो निर्गुण परमात्मा कळण्यासाठी, प्रत्येकाला तो गणेश अंतःकरणामध्ये समाविष्ट करण्यासाठी समर्थ आम्हाला गणेशाची उपासना करायला सांगतात.